मित्रांनो, सुरंगी फुलांच्या वनराईत मनमुराद भटकंती करायची असेल तर लवकरच प्लॅन बनवा. हा एक अनोखा अनुभव आठवणीतला करायचा असेल तर तुम्हाला फक्त फेब्रुवारी मार्च ह्या दीड दोन महिन्यामध्येच करायला पाहिजे, कारण ह्या महिन्यामध्येच पूर्ण वनराईतील झाडेही पांढऱ्या, सोनेरी, पिवळ्या रंगाच्या सुरंगी या फुलांनी बहरलेली असतात. जसे तुम्ही असोली गावात प्रवेश करता तसा हवेत एक वेगळाच सुगंध येतो आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला सुरंगीच्या फुलांनी बहरलेली झाडे नजरेस पडतात. हा क्षण आणि आमचा आजचा अनुभव नेहमी आठवणीत राहणार. क्षणात लहानपणीच्या आठवणी मनाला शिवून गेल्या. शाळेला सुट्टी लागली की सावंतवाडी बांदा येथे आजोळी येण व्हायचे, तेव्हा काका मामा बाजारात घेऊन जायचे. तो तेव्हाचा एप्रिल मे महिन्याचा फुला फळांनी भरलेला बाजार आठवला. सुरंगीचे तसेच आबोलीच्या फुलांचे वळेसार बाजारात मिळायचे. ते घेतल्याशिवाय घरी कधी येत नव्हतो. बाजारातील ह्या फुलांच्या बरोबर मिक्स झालेला कोकणातील आंबा, फणस, काजू ह्या रानमेवाचा सुगंध सगळ्या बाजारात दरवळायचा. आता पण हा अनुभव तुम्हाला मिळू शकेल तो ह्याच तीन चार महिन्यात. असोली गावात तुम्हाला राहण्यासाठी एक सुंदर असा शेतवाडा नामक होमस्टे आहे. येथे राहण्याची मजा काही वेगळीच आहे. ह्या वर्षी पाऊस आणि थंडी चांगली झाल्यामुळे नेहमीपेक्षा बहर चांगला येणार हे नक्कीच. सर्व झाडे सध्या सुरंगी फुलाच्या कळ्यांनी भरलेली आहेत. तुम्ही इकडे यायचा प्लॅन करत असाल तर पंचवीस फेब्रुवारीपासून करा, कारण तेव्हापासून ह्या नाजूक कळ्यांचे सुंदरशा फुलांमध्ये रूपांतर होणार. नुसता प्लॅन करू नका, तर बॅगा भरायला सुरुवात करा. आजचा आमचा बराचसा वेळ ओवी वहिनींबरोबर सुरंगीच्या झाडाची फुले काढून त्या फुलांचे थंड शांत हवेत सुरंगीचे वळेसार बनवण्यात कसा गेला ते समजलेच नाही. रात्रीचे जेवण झाल्यावर कधी नाही तो बऱ्याच वर्षाने चंद्रप्रकाशात झोपाळ्यावर बसायचा आनंद मिळाला. मार्च महिन्यासून सुद्धा शेतवाड्याकडील हवा थंडगार होती. आम्हाला दोन दिवसात असे कधीही वाटले नाही की होमस्टे मध्ये राहत आहोत, असे वाटले की मामाच्याच गावाला आलो आहोत. मित्रांनो, जशी जशी पहाट होण्यास सुरुवात झाली तसे असंख्य पक्ष्यांच्या किलबिलाटाने जाग आली. रात्री उशिरा झोपल्याने अंथरुणातून उठवत नव्हतं. परत बरेच दिवस गावाकडची पहाट बघता येणार नाही ह्या विचाराने झोपू शकले नाही. आणि बाहेर बघतो तर शेतात असे सुंदर दृश्य दिसले.
छानपैकी घावण चटणीचा नाश्ता करून तुकाराम भाऊ आम्हाला त्यांच्या सुरंगीच्या वनराईत सुरंगीच्या झाडा फुलांबाबत शास्त्रीय माहिती सांगण्यास घेऊन गेले. त्याबाबतचा पूर्ण व्हिडिओ आपण बघू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मित्र मैत्रिणींनो, शेतवाडा होमस्टेमध्ये राहून जवळच बघण्यासारखी बरीच ठिकाणे आहेत, जसे शिरोडा बीच, वेंगुर्ले, देवबाग, मालवण ही ठिकाणे पंधरा ते तीस मिनिटाच्या अंतरावरती, तर मालवण हे एक पॉईंट तीन शून्य मिनिटांवर आहे. तुकाराम भाऊनी आम्हाला त्यांच्यापासून जवळच असलेल्या बॅकवॉटरमध्ये कांदळवनची बोटसफर करून आणली. मित्रांनो, सिंधुदुर्गातील आसोली हे गाव शिरोडा गावपासून फक्त पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे आणि सावंतवाडी रेल्वे स्टेशनपासून चाळीस मिनिटाच्या अंतरावर. इकडे दोन दिवस कमी पडले, राहिल्यासारखे वाटले नाही. अजून एक दोन दिवस तरी फक्त शेतवाड्यामध्येच शांत, कुठेही न फिरता राहण्याची इच्छा होती, पण वेळेअभावी ती पूर्ण होऊ शकत नव्हती. पुढल्या वेळेस ओवी वहिनींच्या हातचे खास मासे आणि कोंबडी वडे खाण्याची इच्छा ठेवून आम्ही कोंबे दाम्पत्याचा निरोप घेतला.